भातकुली-दर्यापूर राज्य महामार्गावर एक धक्कादायक अपघात घडला आहे. लक्झरी गाडी पलटी होऊन 8 जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. अपघात नेमका कसा घडला, सविस्तर माहिती आमचे प्रतिनिधी धनराज खरचान यांच्याकडून जाणून घेऊया.
भातकुली-दर्यापूर राज्य महामार्गावर 10 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 वाजता आसरा गावाजवळ एक लक्झरी वाहन पलटी झाल्याची घटना घडली. गोकुटे कुटुंबीय अकोटवरनं साखरपुडा आटपून अमरावतीकडे जात असताना अचानक एका रानडुकरामुळे वाहन चालकाचा ताबा सुटला आणि लक्झरी गाडी पलटी झाली. MH 31 EM 0135 क्रमांकाच्या या लक्झरीमध्ये एकूण 21 प्रवासी होते. त्यामध्ये 8 नागरिक किरकोळ जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच भातकुली पोलीस ठाण्याचे ठाणेदार रवींद्र राजूरवार या घटनास्थळी दाखल झालेत. जखमींना तातडीने भातकुली ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
सुदैवाने या अपघातात मोठी जीवितहानी झाली नाही, मात्र महामार्गावरून प्रवास करताना वाहन चालकांनी अधिक दक्षता बाळगण्याची गरज आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.